ह्या बघा, आंबट गोड अशा अळूच्या पानांच्या भज्या तयार झालेल्या आहेत आणि मस्तपैकी तळले गेले आहेत. बघा, मस्त तळले आहेत. काही वेळा आपण काय करतो, अळूच्या वडे आपल्याला करायचे आहेत म्हणून आपण अळू घेऊन येतो मार्केटमधून आणि फ्रीजमध्ये ठेवतो. आज करू उद्या करू, त्याला वेळ लागतो, मग ती पानं फुकट जातात. त्याऐवजी जर अशा प्रकारे भजी केलात ना तर त्याचा उपयोग पण होईल आणि झटपट करता पण येतात अशा प्रकारे भजी. आज अळूच्या पानांची भजी करणार आहे. ही मी पानं झाडाची काढून घेतली, आमच्याच कुंडीतल्या झाडाची आहेत. जवळजवळ 8 ते 9 पानं छोटी मोठी आहेत, मीडियम आहेत. आणि ह्याचे मी शिरा काढून घेतलेले, अगोदर मी स्वच्छ धुवून घेतली आणि हे पूर्ण शिरा काढून घेतले आहेत. शिरा काढून का घ्यायची, त्याला कदाचित खाज येऊ शकते म्हणून या शिरावरच्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे मी बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, अशी चिरून घेतलेली आहेत मी बारीक करून पानं. आता ह्याचं साहित्य दाखवते. हे बेसन घेतलं आहे मी, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ 1 वाटी घेतली आहे. कोकम मी भिजत घातलेला आहे, त्याचा मी रस घालणार त्याच्यामध्ये आहे. हे थोडीसे हे घेतले, धणे पावडर घेतली आहे थोडीशी, मीठ घेतलं आहे मी अंदाजेनुसार, 1 चमचा हे मसाला घेतला आहे मी आणि थोडासा चवीनुसार गूळ. मी आता हा गूळ थोडासा पाणी घेऊन विरघळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी पीठ टाकणार आहे, बेसन, कोकमाचा रस टाकते मी. आता हा मसाला, मीठ वगैरे सगळं साहित्य टाकते. हे आता एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार मी एक जीव करून. हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे पूर्ण. आणि याच्यामध्ये जास्त पीठ घालायचं नाही आपल्याला, चव बिघडू शकते म्हणून आपले 1 वाटी दाखवली आहे ना, तोच प्रमाण बरोबर आहे. जास्त पीठ घातलं तर चव बिघडते. मी आता गॅस चालू केलेला आहे, कढई तापली आहे, तेल सुद्धा तापत आलेलं आहे. मी आता भजी त्याच्यामध्ये सोडते. जसा हवा तसा आकार आपण देऊ शकतो, गोल हवा असेल तर गोल. आणि गॅस आपण मीडियमच करायचा आहे, फुल गॅसवर करायची नाही ती भजी, तर आतमध्ये नाही तर कच्ची राहू शकतात. असे थोडे थोडे ढवळत राहायचे, थोडं व्यवस्थित एका बाजूने तळली गेली पाहिजे.
बघा एका बाजून छान भाजली आहेत, तळली गेली आहेत. हे बघा छानपैकी तळली गेली आहेत भजी मस्तपैकी. आता ही बाहेर काढते. अशीच आता दुसरी पण करून घेणार आहे. मी आता अशी गोल सुद्धा करते आहे. ही थोडी छोटी करायची आहे, मोठे गोळे घ्यायचे नाहीत, असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत. ही बघा ही गोल भजी सुद्धा बघा छान दिसत आहेत आणि मस्तपैकी भात तळली आहे. दोन्ही बाजून मी परतवून घेतलेली होती अगोदर, आता झाली आहेत, मी बाहेर काढते. बघा छान दिसत आहेत आणि मीडियम गॅसवर केल्यामुळे चांगली आतपर्यंत चांगली तळली जातात. हे बघा, ह्या बघा आंबट गोड अशा अळूच्या पानांच्या भज्या तयार झालेल्या आहेत. खायला छान लागतात आणि मस्तपैकी तळले गेले आहेत. बघा मस्त तळले आहेत, आतमध्ये खुसखुशीत आणि वर कुरकुरीत झालेले आहेत, छान प्रकारे झालेले आहेत.